माध्यमांमध्ये आलेल्या बातमीनंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अकोले तालुक्यातील नेत्यांना सल्ला दिलाय. कार्यकर्त्यांमध्ये असलेले रुसवे फुगवे आणि नाराजी काढून टाका, तसेच सर्व कार्यकर्त्यांची तात्काळ बैठक घेऊन सर्वांनी एकत्र येऊन काम करा असा सल्ला त्यांनी नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना दिलाय. अकोले येथे महायुतीच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाच्या वेळी ते बोलत होते. आज झालेल्या महायुतीच्या कार्यक्रमात आमदार डॉक्टर किरण लहामटे हे उपस्थित नव्हते. स्टेजवर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि वैभव पिचड तसेच बाजीराव दराडे यांची कुजबूज चालल्याचं पाहायला मिळालं. महायुतीच्या नेत्यांमध्ये असलेल्या अंतर्गत वादामुळे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सभेकडे पाठ फिरवली अशी चर्चा सध्या होत आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे सोबतच माजी मंत्री मधुकर पिचड, शिवाजी धुमाळ यांची सभेला अनुपस्थिती होती. सभा झाल्यानंतर महायुतीच्या नेत्यांची बैठक झाली, मात्र या बैठकीला सुद्धा आमदार डॉक्टर किरण लहामटे कुठे फिरकले नाही. त्यामुळे महायुतीतील अंतर्गत नाराजीवर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कार्यकर्ते आणि नेत्यांचे कान टोचले आहेत. तर गटबाजी आपल्या पाचवीला पुंजलेली आहे. ही फक्त सदाशिव लोखंडेंची निवडणूक नाही, तर उद्या तुमचं आमचं राजकीय आयुष्य पणाला लागणार आहे असं वक्तव्यही त्यांनी केलं.
तो इकडे पाहत नाही, तो तिकडे जात नाही, तर काय तुम्ही विचार करू नका, ते चालूच राहणार आहे. आपल्याला गटबाजी पाचीला पुजलेली आहे. ती ग्रामपंचायती असेल, सोसायटीची असेल, कारखान्याची असेल, आणखीन काय कुठली असेल, आपलं सगळ्यात कोणती सभा म्हटली की लोकांना उत्सुकता राहते, हा दिसत नाही, तो दिसत नाही, तू कुठे गेला असेल, तू तिकडे गेला असेल. काय आपण चर्चा करतो याची? आपण आहे जागेवर. मग आपण जर जागेवर असलो तर मला वाटतं कोण गैरहजर याची अजिबात चिंता करू नका तुम्ही. ते पाहतील, नेते मंडळी पाहतील ना काय करायचं. तुम्ही आम्ही जे कार्यकर्ते आहोत, आमचं काम आहे घराघरापर्यंत जाणं, घरापर्यंत जाऊन लोकांना समजावून सांगणं. नाही म्हणून ही निवडणूक काही ग्रामपंचायतीची नाही आहे, जिल्हा परिषदेची नाही आहे, पंचायत समितीची नाही आहे, विधानसभेची नाही. रुसवे फुगे आपण तिथं पाहू ना. आपली अडचण काय झाली, मागच्या 2 वर्ष निवडणुका नाही आहे. मी फक्त एवढीच विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी, माझी कार्यकर्त्यांना अतिशय हात जोडून नम्र विनंती आहे. आता ही सभा झाल्याबरोबर वैभवरावांना माझी विनंती आहे, सीताराम पाटलांना विनंती आहे, बाजीराव आहे दराडे समन्वयक त्यांना विनंती आहे, राष्ट्रवादीचे मला वाटतं कोण हा इथं सीताराम पाटलाच आहेत, तुम्ही आता इथं बसा एकत्र. आज संध्याकाळपर्यंत नियोजन करा तुम्ही बसून जरा, काय तुमच्या तुमच्या होईल थोडी खरं होऊ द्या, ती होणार थोडीशी गाड्या कमी जास्त पडल्या की ते मग यांना 2 गाड्या दिल्या आणि आमची काय किंमत केली. निवडणूक आता 7-8 दिवसाची निवडणूक आहे. उद्या लक्षात घ्या, या निवडणुकीमध्ये नुसतं सदाशिव लोखंडेच भविष्य अवलंबून नाही आहे.
उद्या काही विपरीत झालं तर तुमच्या आमच्या सगळ्यांचं भविष्याला काय पडायला लागलेलं आहे. म्हणून माझी आपल्याला अतिशय मगाशी म्हटल्याप्रमाणे नम्र विनंती आहे की किंतु परंतु हे अपसाती राजी नाराजी काढून टाका. आजच नियोजन झालं पाहिजे. आले थोडे कार्यकर्ते प्रमुखच आहेत ना, आत्ताच बसा तुम्ही गटवाईज. किती जिल्हा परिषदेचे गट आहे आपल्याकडं? म्हणजे 12 गण आहेत आपल्याकडे पंचायत समितीचे. 12 गणात 12 कार्यकर्ते बसा त्या पक्षाचे. गणवाईज कार्यक्रमाची प्रक्रिया सुरू करा. परंतु मला वाटतं की आपण सगळ्यांनी आता मनामध्ये आडी ठेवू नका आणि महायुतीचे आपले उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांच्या दृष्टीने आपल्याला जे काम करायचं आहे, कारण ही निवडणूक ही खरं हिंदुत्वाचा याच्यामध्ये आपल्याला मुद्दा फार महत्त्वाचा आहे. तो इकडे पाहत नाही, तो तिकडे जात नाही, तर काही तुम्ही विचार करू नका, ते चालूच राहणार आहे. आपल्याला गटबाजी पाचीला पुजलेली आहे.